सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा अजय येवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक सावित्री शक्तीपीठ महाराष्ट्र. सर्वात आधी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय दशरथ कुळधरण अण्णासाहेब यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. तसेच तमाम सावित्रीच्या लेकींना आणि मान्यवर मंडळींना माझा स्नेहपूर्वक नमस्कार करते आणि आज असणाऱ्या गुढीपाडवाच्या मंगलमय शुभेच्छा देते. <clears throat> आशेची पालवी सुखाचा मोहर, आशेची पालवी सुखाचा मोहर, समृद्धीची गुढी समाधानाच्या गाठी, समृद्धीची गुढी समाधानाच्या गाठी, नववर्षाच्या शुभेच्छा घेऊन आली आहे खास तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी. मराठी वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यात, मराठी वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यात गुढीपाडव्याच्या दिवसानेच होते. हिंदू कालदर्शिकेप्रमाणेच चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी बांबू, रेशमी वस्त्र, तांब्या, आंब्याची डहाळी, कडुनिंबाची कोवळी पाने, बत्ताशाची माळ यासारख्या 100% नैसर्गिक आणि आरोग्यास पूरक असलेल्या गोष्टी वापरून गुढी उभारून त्याची पूजा केली जाते. त्याचबरोबर बत्ताशाचा प्रसाद देखील वाटला जातो आणि कडुनिंबाची पानांची चटणी करून खाल्ल्या जाते किंवा कडुनिंबाची पाने देखील खाल्ल्या जातात. असे म्हटले जाते की जी गोष्ट पूर्ण वर्षभर करायची असेल, जी गोष्ट आपल्याला संपूर्ण वर्षभर करायची असेल ती वर्षाच्या पहिल्या दिवशी नक्कीच करावी. म्हणूनच काय ते गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आहारात गोडापासून ते कडूपर्यंत सर्व चवीचा आस्वाद आणि सर्व चवीचा समावेश देखील केला जातो. चला तर मग आज आपण या गुढीपाडव्याच्या दिवशी केल्या जाणाऱ्या श्रीखंडाबद्दल थोडीफार माहिती जाणून घेऊयात. <clears throat> आयुर्वेदात श्रीखंडाला रसाला किंवा शिखरिणी, रसाला किंवा शिखरिणी म्हणतात. आता गुढीपाडव्याला श्रीखंडच म्हणजे श्रीखंड का खायचे हे बघूयात. <clears throat> उन्हाळ्यातील उष्णतेचा सामना करताना आपल्याला थकवा येऊ नये, शरीरशक्ती टिकून राहावी यासाठी श्रीखंड हे अगदी रसायनाप्रमाणे काम करते. म्हणजेच काय तर उन्हाळ्यात कडक उन्हामुळे ज्यांचे शरीर अगदी शुष्क बनले आहे, ज्यांना उत्साह वाटत नाही, ज्यांना शरीराची पुष्टी हवी असेल अशा लोकांनी श्रीखंडाचे सेवन करणे हे अगदी उत्तमच ठरते.
श्रीखंड हे पचायला थोडे जड असते, पण तरीही आपण गुढीपाडव्याला आवर्जून देवाला श्रीखंडपुरीचा नैवेद्य दाखवतो. आणि तरीही थोडक्यात काय, तर गुढीपाडव्याचा परंपरेचा आरोग्य अर्थ जाणून घेऊन हा सण साजरा केला पाहिजे. म्हणजे येणारे नवीन वर्ष सुखसमृद्धीने युक्त आणि आरोग्याने परिपूर्ण नक्कीच होईल. पुनश्च एकदा संपूर्ण सावित्री शक्तिपीठ परिवारातर्फे आणि समस्त सावित्रीच्या लेकींतर्फे आपणास गुढीपाडव्याच्या लक्ष लक्ष मंगलमय शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. काय मग करताय ना श्रीखंडपुरीचा बेत? चला तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.